Rahaupdatenews.
अनेक लोकांना चावा घेऊन जखमी केलेल्या कन्नड घाटातील पिसाळलेल्या माकडाला अखेर केले जेरबंद. चाळीसगाव संभाजीनगर महामार्गावरील कन्नड घाटात गेल्या अनेक महिन्यांपासून लाल तोंडाच्या एका माकडाने अनेक वाहन चालकांना, लहान मुलांना, स्त्रियांना चावा घेऊन जखमी केले होते. घाटातून प्रवास करणाऱ्या दुचाकी स्वारांवर अचानक हे माकड हल्ला करून त्यांना जखमी करत असत. अनेक प्रवाशांनी वनविभागाकडे याबाबत तक्रारी केल्या होत्या. अशी बातमी रहा अपडेट न्यूजने नऊ जानेवारी रोजी प्रसिद्ध केली होती. मात्र हे माकड पकडण्यात आतापर्यंत यश मिळत नव्हते. तर अकरा जानेवारी रोजी वनविभागाच्या range forest officer Sheetal Nagrale तसेच वन्यजीव विभागाचे रेंज फॉरेस्ट ऑफिसर रहाटवळ यांच्याकडे सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे यांनी या माकडाला पकडून इतरत्र हलवण्याची आग्रही मागणी केल्याने R F O Sheetal Nagrale Nagrale madam यांनी पाचोरा येथील पशुपक्षी मित्र अतिश चांगरे यांना बोलावून या माकडाचा बंदोबस्त करण्याचा सांगितल्याने आतिश चांगरे व त्यांचे चिरंजीव सूरज चांगरे यांनी वनविभाग, सामाजिक व वन्यजीव चाळीसगाव यांच्या मदतीने या माकडास अत्यंत शिताफीने जाळीमध्ये जेरबंद करून रेंज फॉरेस्ट ऑफिसर वन्यजीव विभाग श्री रहाटवळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल जाधव, वनरक्षक विवेक सोनवणे तसेच वनमजूर लालचंद चव्हाण, बापू आगोडे, शिवराज चव्हाण, सुभाष कुऱ्हाडे, भिलू काळे, गणेश राठोड यांच्या हवाली केल्याने या माकडास पिंजऱ्यात घालून इतरत्र सुरक्षित जंगलात रवाना करण्यासाठी हलवण्यात आले आहे. सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे यांनी यावेळी या टीमला स्थानिक तरुण जीवन चव्हाण, मिथुन राठोड, प्रवीण सोनवणे, रवींद्र अहिरे यांच्यासह पूर्णपणे सहकार्य केले. या माकडाला पकडून नेल्यानंतर या परिसरातील अनेक नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. तर अनेक प्रवाशांनी वनविभागाचे धन्यवाद मानले व परिसरातील ग्रामस्थांनी दिलीप घोरपडे यांचे आभार मानले. वनविभागाचे रहा अपडेट न्यूजची तात्काळ दखल घेतल्याबद्दल आभार. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.